नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की 2017मध्ये मुख्यमंत्री फडणवीस होते, त्यांनी राज्य शासन आपल्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजना आणली होती आणि या योजनेमध्ये मित्रांनो जवळजवळ 44 लाख शेतकरी त्यांना पात्र केले होते आणि या शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी म्हणजे दिली होती. तर मित्रांनो, या कर्जमाफीमध्ये जवळजवळ 6,48,000 शेतकरी बाकी होते, जे त्या कर्जमाफीपासून अजूनही वंचित आहेत. आणि मित्रांनो, काल औरंगाबाद खंडपीठाने एक निकाल दिलेला आहे. या निकालामध्ये औरंगाबाद खंडपीठाचे जे जज आहेत नितीन सूर्यवंशी आणि वैशाली जाधव यांनी न्यायमूर्तींनी सांगितले की हे जे शेतकरी आहेत, यांची कर्जमाफी येत्या 6 आठवड्यात झाली पाहिजे, असे स्ट्रिक्ट आदेश राज्य शासनाला दिलेले आहेत. तर हे जे शेतकरी जवळजवळ 6,48,000 शेतकरी यांना जवळजवळ 5800 ते 6,000 कोटी रुपये एवढा निधी लागू शकतो या कर्जमाफीसाठी. आणि कोर्टाचे स्पष्ट आदेश आहेत की या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही त्वरेने झाली पाहिजे. आपल्याला माहीत असेल मित्रांनो, याआधी पण नागपूर खंडपीठामध्ये अकोल्यातील 248 शेतकऱ्यांनी एक याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमध्ये मित्रांनो औरंगाबाद खंडपीठाप्रमाणेच नागपूर खंडपीठामध्ये ही याचिका दाखल केल्यानंतर न्यायमूर्तींनी तिथे निकाल दिला होता की जे शेतकरी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजनेमध्ये पात्र आहेत त्यांची कर्जमाफी त्वरित करण्यात यावी. सो त्याप्रमाणेच मित्रांनो औरंगाबाद खंडपीठाने सुद्धा हा निर्णय दिलेला आहे आणि या शेतकऱ्यांची कर्जमाफी आता सरकारला मित्रांनो करावं लागणार आहे, कारण की हे आदेश कोर्टाचे आहेत. सो मित्रांनो, यामध्ये जवळजवळ 6,48,000 एवढे शेतकरी येतं आणि यासाठी लागणारा निधी आहे 5800 ते 6,000 कोटी. मित्रांनो, भाऊसाहेब आहेत, त्यांनी भाऊसाहेब पारखे म्हणून त्यांनी ही याचिका अवमान याचिका म्हणजे कोर्टानं तर आदेश दिलेलेच होते याआधी पण भाऊसाहेब पारखे त्यांनी ते कोर्टात अवमान याचिका दाखल केली होती आणि या अवमान याचिकेमध्ये त्यांनी कोर्टाला म्हणजे न्यायमूर्तींना असं सांगितलं होतं की तुम्ही आदेश देऊनही राज्य सरकारने हे आदेश पाळलेले नाहीत आणि यावर काही प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे माननीय न्यायमूर्तींनी असे आदेश दिलेत की ह्या शेतकऱ्यांची कर्जमाफी येत्या 6 आठवड्यात पूर्ण करावी. यानंतर मित्रांनो, ही कर्जमाफी ही त्याच शेतकऱ्यांची होणार आहे जे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेमध्ये पात्र असूनही त्यांची कर्जमाफी त्यावेळेस झालेली नव्हती. या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी भेटणार आहे. मित्रांनो, हेच तुम्हाला एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ केला होता. जर तुम्हाला आपल्या व्हिडिओपासून काही फायदा होत असेल किंवा तुम्हाला काही थोडी माहिती भेटत असेल मित्रांनो, तर तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करू शकता, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करू शकता आणि या व्हिडिओला लाईक करू शकता. मित्रांनो, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.